नमस्कार मित्रांनो मित्रांनो महिलेची एक गोष्ट कधीच पूर्ण उतरायची नाही. कोणताही पुरुष ही चूक करू नका, नाहीतर भयंकर प्रकार झेलावेच लागतील, तुम्ही बर्बाद देखील होऊ शकता. मित्रांनो, तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे की महिला आंघोळीच्या वेळेला कोणती चूक करत आहेत आणि ती कधी करायची नाही आहे. संपूर्ण जगामध्ये महिला ही अशी एक व्यक्ती आहे की त्यांना देवीचं रूप मानलं आहे, भगवान लक्ष्मीची प्रथा मानली आहे, प्रतिमा मानली आहे. महिलाच कोणत्याही घराला स्वर्गात बदलू शकते. मित्रांनो, मी आज तुम्हाला अशी माहिती सांगणार आहे. महिलेची एक गोष्ट कोणत्याही पुरुषाने नाही उतरायची आहे, नाहीतर तुमची वाईट वेळ तेव्हापासून सुरू होईल. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ बिलकुल स्किप न करता शेवटपर्यंत ऐका, म्हणजे तुम्हाला ही माहिती भेटून जाईल. तर चला जाणून घेऊयात. मित्रांनो, मी तुम्हाला सांगणार आहे की शास्त्रामध्ये मिळालेल्या काही अशा चुका त्या घरातील महिलांनी कधीही करायच्या नाही, नाहीतर या वर्षाचे चांगले दिवस वाईट दिवसात बदलतील. तर चला ते बघूयात आपण. नंबर एक, ज्या पण घरातील महिला जास्त वेळ झोपतात त्या घरामध्ये देवी लक्ष्मी कधीही वास करत नाही आणि ज्या महिला सकाळी लवकर उठून घरातील साफसफाई करतात अशा घरामध्ये नकारात्मक कधी येत नाही. अशा घरामध्ये सदैव देवी देवतांचा वास असतो आणि महिला जास्त वेळ झोपतात तर हे शुभ मानले जात नाही. वैज्ञानिक दृष्टिकोनाने पाहिलं तर हे शरीराने बरोबर नाही आहे. जास्त वेळ झोपल्याने व्यक्ती आळशी बनतो. महिलांनी आपले केस कधीही खराब ठेवायचे नाही, यांना सदैव साफ ठेवले पाहिजे, कारण जी स्त्री साफसुथरी राहते तिच्यामध्ये सदैव माता लक्ष्मी अनेक देवतांचे वास निर्माण होत असतात असे मानले जाते. असेही म्हटले जाते की चांगले केस घरात नीटनेटकेपणा तसेच महिलांना आपले पाय देखील स्वच्छ ठेवायला हवे. सुंदर पाय घरातील आर्थिक स्थितीला सुधारतात. खराब केस खराब पाय घरामध्ये दरिद्रतेचा वास निर्माण करतात, त्यांच्यामुळे देवी लक्ष्मी रुष्ट होऊन निघून जातात. अशा स्त्रिया सदैव धनाशी, नवऱ्याशी आणि सुखाशी वंचित राहतात. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये स्नान कुंडामध्ये काही विशेष नियम सांगितले आहेत ज्यांचं पालन आपल्या सगळ्यांनी केले पाहिजे. त्यांच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे तो स्नान, त्याला आपण आंघोळी असे म्हणतो. आंघोळीची योग्य वेळ आठ वाजल्यानंतर आंघोळ करणे हे शास्त्रामध्ये बरोबर वेळ मानली जात नाही. या वेळामध्ये वातावरणामध्ये दिव्य शक्ती भरपूर कमी होते, म्हणूनच मनुष्यामध्ये उत्साह ऊर्जा कमी होते, त्याच्यामुळे तो दिवसभर आळसाचा अनुभव घेत असतो. पूर्ण दिवस शरीरात सुस्ती असते व कोणत्याही कामात मन लागत नाही. म्हणूनच आठ वाजल्यानंतर कोणीही आंघोळ करू नये. ज्या स्त्रिया आठ वाजेनंतर आंघोळ करतात त्यांच्या जीवनामध्ये दुर्भाग्य बनलेलं असतं आणि घरामध्ये कधीही सुख समृद्धी येत नाही. पण कोणी स्त्रिया आठ वाजल्यानंतर आंघोळ करू शकत नाही. याच्यामध्ये तर बारा वाजल्याच्या अगोदर लवकरात लवकर उरकून घ्यावी, कारण भगवान श्रीकृष्ण त्यांच्यानुसार कोणत्याही व्यक्ती बारा वाजल्यानंतर स्नान करायचं नाही. बारा वाजल्यानंतर केलेले आंघोळ दानव स्नान या श्रेणीमध्ये आढळले जाते. या आंघोळीचा कोणताही फळ मिळत नाही.
तुम्ही पापांचे भागीदार बनू शकता. मित्रांनो, स्त्रियांनी आंघोळीच्या वेळेला आपल्या पाण्यामध्ये चिमूटभर मीठ नक्कीच घालावं. त्याच्यामुळे धनाची देवी माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव असाच राहतो व त्या स्त्रिया पूर्ण घराला भाग्यशाली ठरतात. सोबतच शरीरासाठी भरपूरच चांगले मानले जातात. सकाळी जेवण बनवायच्या वेळी तुम्ही एक चपाती किंवा भाकरी वेगळी काढून ठेवा, कारण ती तुम्हाला गाईला भरवायची आहे. तुम्ही प्रत्येक दिवशी कामावर जाण्या अगोदर पहिली एक चपाती खाऊ घाला. त्याच्यामुळे तुमच्या घरात सुख समाधान व संपत्तीची कमी कधीच येणार नाही. तुम्हाला प्रत्येक दिवशी आपल्या घरातील मंदिरात किंवा देवघरात देवाची पूजा केली पाहिजे व तिथे दोन तीन अगरबत्ती लावली पाहिजे. त्याच्या धुराने वातावरण एकदम शुद्ध होईल व नकारात्मक ऊर्जा घराबाहेर जाईल. असे म्हटले जाते की सकाळच्या वेळी दिव्यशक्तीचा संसार अधिक होत असतो. या वेळेला देव आपल्या घराला प्रस्थान करतात. हो, तुम्ही सकाळच्या वेळेला सोडून दुपारी साफसफाई कराल तर तुम्हाला सुख समृद्धीची प्राप्ती कधीच होणार नाही. सकाळी प्रत्येक वेळेस झाडू आणि पुसणे सर्वोत्तम मानले आहे. याच्यामुळे आपले देवदेवता आपल्यावर प्रसन्न होतात व घराला धनधान्यापासून भरून टाकते. तुम्ही दुपारी किती देखील साफसफाई केली तरी तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वास करत असते. मित्रांनो, दुपारच्या वेळी कोणत्याही परिसरात जाऊ नये. खास करून स्त्रियांनी या वेळेला विशेष लक्षात ठेवा. या वेळेला नकारात्मक ऊर्जा ब्रह्मांडामध्ये फिरत असते. कब्रिस्तान, स्मशान अशा अनेक ठिकाणी दुपारी जाण्याची चूक कधीही करू नये. त्याच्यामुळे तुम्ही नकारात्मकतेचे शिकार होऊ शकता. मित्रांनो, स्त्रियांना समस्त देवांचा दर्जा प्राप्त झालेला आहे. पुराणामध्ये सांगितले आहे की देवी दुर्गा अर्थात माता पार्वती समस्त स्त्रियांच्या नाभीमध्ये वास करत असतात. नाभीला शक्तीचे स्वरूप मानलेले आहे. पुराणामध्ये सांगितले जाते नाभीला शक्तीचे स्वरूप मानले जाते. काही महिला नाभीला अस्वच्छ ठेवतात, त्यातून घाण वास येऊ लागतो. माता पार्वती क्रोधित होऊन जातात व अशा स्त्रियांना संकटांचा सामना करावा लागतो. त्याच्यामुळे जास्त दोष वाढतो. शास्त्रामध्ये सांगितले जाते की आपण स्त्रिया आपल्या नाभीला अस्वच्छ ठेवतात, त्याच्या परिसरात बाधा निर्माण होतात, जीवन बर्बाद होते. जर आपण आपल्या नाभीला खराब ठेवत असाल तर आपल्यासोबतच काय ना काही तरी वाईट नक्की घडेल व सोबतच अशा स्त्रियांच्या परिवारात कोणत्याही कार्यात यश नाही मिळत. तर तुम्ही देखील तुमच्या घरामध्ये तुम्हाला सौभाग्य हवे असेल तर तुमच्या नाभीला साफ व स्वच्छ ठेवा. चला आपण बघूयात की महिलांची अशी कोणती गोष्ट आहे जी पुरुषांनी कधीच उतरायची नाही, नाहीतर त्याचे भयंकर परिणाम भोगावेच लागतील, तुम्हाला बर्बाद देखील करू शकते. शास्त्रामध्ये असे लिहिले आहे की जिथे पण नारीचे अपमान त्या जागेवर भगवान आपल्या स्थानग्रहण नाही करत. कोणत्याही व्यक्तीला सारखे सारखे झुकावे नाही लावावे, त्याच्यामध्ये देवीचे अपमान आहे. जर तुम्हाला असे वाटत असेल की तुम्ही स्त्रियांना त्यांचा अपमान करून तुम्ही शक्तिशाली होईल असे वाटत असेल तर तुम्ही बर्बादच व्हाल. भगवान श्रीकृष्णाने स्त्रियांना सन्मान देताना सांगितले आहे की ज्या जागेवर नारीचा सन्मान नसतो तिथे देवी देवता निवास करत नाहीत.
भगवान श्रीकृष्णाने सांगितले आहे की तुम्हाला तुमच्या जीवनात पुढे जायचं असेल तर महिलांना, स्त्रियांना सन्मान हा द्यावाच लागणार आहे. जो व्यक्ती महिलांची इज्जत करतो तोच यशस्वी ठरतो. तर मित्रांनो, तुम्ही देखील श्रीकृष्णाच्या अनुसार जीवनामध्ये यश मिळवायचे असेल तर, सुख समाधान मिळवायचं असेल तर कधी कोणत्या स्त्रीची इज्जत उतरायची नाही. इज्जत द्या, त्यांचा मान राखा. तर मित्रांनो, ही माहिती तर तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि आवडलीच असेल तर कमेंटमध्ये मला सांगायलाही विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. आपण भेटूया अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये.